नमस्कार. आता इकडे मालिनीला गुरुजींनी सांगितलेलं असतं की जीवाला आगीपासून लांब ठेवा, आगीपासून जीवाच्या जीवाला धोका आहे. आता मालिनी टेन्शनमध्ये येते. मालिनी नंदिनीला फोन करून सांगते की जीवावर लक्ष ठेव, त्याची जास्त काळजी घे. तेव्हा नंदिनी विचार करते, आई अशा का म्हणाल्या असतील, आई जीवाची काळजी घ्यायला का सांगत असतील, नक्की काही प्रॉब्लेम आहे का? नंदिनी विचार करत असते. इकडे मालिनीला सुद्धा टेन्शन आलेलं असतं. आता जीवा हा आपला टॅटू मिटवण्यासाठी तिथलं जळतं लाकूड घेतो आणि त्या काव्याच्या टॅटूवर ठेवतो. तो टॅटू कोणाला दिसू नये म्हणून तेवढी जागा आपलं ते छाती जाळतो आणि जोरात ओरडतो. त्याला त्रास होतो. तेव्हा नंदिनी धावत येते आणि नंदिनी बघते तर काय, नंदिनी जोरात ओरडते जीवा, आणि नंदिनी रडायलाच लागते. आता पार्थसुद्धा धावत येतो. पार्थला ते बघून धक्काच बसतो. पार्थ म्हणतो, जीवा काय करतोयस तू हे? जीवा काय झालं, का स्वतःला त्रास करून घेतोयस, नक्की काय झालं? आता नंदिनी खूपच रडत असते. आता जीवा हा नंदिनीला जवळ घेतो आणि सगळ्यांच्या समोर मिठी मारतो. ते बघून काव्याला धक्काच बसतो. पार्थ म्हणतो, काय चाललंय जीवा हे तुझं वागणं असं, का स्वतःला त्रास करून घेतोयस? अरे नक्की काय आहे तुझ्या मनात सांग ना. बिचाऱ्या त्या नंदिनीला पण त्रास होतोय. नंदिनी खूपच रडत असते. आता पार्थसुद्धा नंदिनीला समजावत असतो, मात्र काव्याचा खूपच जळफळाट होत असतो. काव्या सगळ्यांकडे रागाने बघत असते. आता पार्थ आणि नंदिनी सारखं सारखं जीवाला विचारत असतात, पण जीवा हा काव्याकडे बघत असतो. तेव्हा पार्थ म्हणतो, जीवा तू काव्यांकडे का बघतोयस, त्यांनी काही केलंय का, त्यांच्यामुळे काही झालंय का? आता काव्या घाबरते. आता नंदिनीसुद्धा विचारते, काव्या काय झालंय बोल ना, काव्या काही झालंय का, तुमच्यात काही भांडणं झाली का, काही झालंय का, बोल ना. आता काव्यासुद्धा काही बोलत नसते. तेवढ्यात मिथुन काका येतात. मिथुन काकांना सुद्धा ते बघून मोठा धक्काच बसतो. आता इकडे मालिनी विक्रमला सांगत असते, अहो गुरुजी आले होते आणि गुरुजींनी आपल्या जीवाला आगीपासून लांब ठेवायला सांगितलं आहे, जीवाला आगीपासून धोका आहे असं सांगितलं आहे. विक्रम म्हणतो, हे बघ मालिनी, तू विचार करू नकोस, अगं नंदिनीसारखी मुलगी त्याच्या आयुष्यात आहे, नंदिनी किती चांगली आहे, किती जीवाची काळजी करते माहिती आहे ना तुला, ती बरोबर आपल्या नवऱ्याची काळजी घेईल, तू आता मुलांची काळजी करणं सोडून दे. तेव्हा मालिनी म्हणते, काही काय बोलताय हो तुम्ही, मुलं कितीही मोठी झाली तरी ती आई वडिलांसाठी लहानच असतात, मुलं मोठी झाली, त्यांची लग्न झाली म्हणून त्यांची काळजी करायची नसते का हो? तुम्ही सुद्धा त्यां तुम्हाला सुद्धा त्यांची काळजी नाही वाटत का? विक्रम म्हणतो, असं कसं बोलतेस मालिनी, मला तर माझ्या मुलांची काळजी आहे, माझ्यासाठी अजून आपले पार्थ आणि जीवा अजून लहानच आहेत. मालिनी म्हणते, मग तेच ना, मुलं कितीही मोठी झाली तरी मला त्यांची काळजी वाटतच राहणार. काय आपल्याही मुलांच्या नशिबात आहे, त्यांना सुखच नाही. तेव्हा विक्रम म्हणतो, नको काळजी करूस, सगळं नीट होईल, सगळं चांगलं होईल. आता आपण फक्त बघत राहायचं आहे पुढे काय होईल ते. आपण आता काहीही करू शकत नाही. तेव्हा आता इकडे सर्वजण काव्याला दोष देत असतात, पण काव्या काहीच बोलत नाही. ती रागाने तिथून निघून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.